नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, आयुर्वेदाचार्य, श्री विश्व औदार्य क्लिनिक, ठाणे. आपली मुख्य शाखा ठाणे येथे असून वाडा, वसई, पालघर, पडघा आणि डोंबिवली या ठिकाणी आपण विशेष भेटी देत असतो. आपल्या येथे PCOD, thyroid, मणक्याचे आजार, पोटाचे आजार, डायबेटिस तसेच लहान मुलांची उंची कमी असणे या आजारांवर विशेष आणि खात्रीशीर उपचार उपलब्ध आहेत. तर आज या महत्त्वपूर्ण आरोग्यविषयक बाबीबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास 7977513981 या नंबरवर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा खाली दिलेल्या गुगल फॉर्ममध्ये आपले नाव आणि नंबर भरला तर आम्ही आपल्याशी संपर्क साधू शकतो. आजचा विषय आहे थायरॉईड आणि PCOD. त्या दोन्ही आजारामध्ये मेटाबॉलिझम म्हणजे पचन बिघडते आणि हार्मोनल इम्बॅलन्स होतो. त्याच्यामुळे त्वचा खराब होणे, केस खराब होणे, वजन वाढणे, पाळीची अनियमितता, गर्भधारणा ना होणे यासारख्या विशिष्ट लक्षणं याच्यामध्ये दिसायला लागतात. तसेच पाळी येण्याच्या गोळ्या घेऊन पाळी आणणे, तसेच थायरॉईडच्या गोळ्या घेऊन थायरॉईडच्या व्हॅल्यूज मेंटेन करणे म्हणजे पूर्ण ट्रीटमेंट नाही. याच्याने थायरॉईड आणि PCOD पूर्णतः बरे होत नाही. तर प्रॉपर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली, पंचकर्म केले, तसेच पथ्याचे सांगितलेलं पालन केले तर हे दोन्ही आजार पूर्णतः बरे करता येतात. मणक्याचे आजार. आजकाल मणक्याचे आजार खूप प्रमाणात वाढलेले दिसून येते. त्याचे कारण बघितले तर व्यायामाचा अभाव, खूप प्रमाणात एकाच जागेवर खुर्चीच्या पोझिशनमध्ये बसून राहणे, पोटाचा पण असणे म्हणजे पचन खराब असणे, याच्यामुळे मणक्याचा शेप बिघडायला लागतो. तसेच मणक्याचे स्नायू असतात ते दुखावले जातात, त्याची फ्लेक्सिबिलिटी कमी होते, त्याच्यामुळे मणक्याचे आजार निर्माण होतात आणि कंबर दुखणे, पाठ दुखणे, मानदुखी, मुंग्या येणे हातापायाला, त्याच्यासोबतच सायटिकासारखी आजारपणं, गादी झिजणे, स्पॉन्डिलोसिस यासारखे आजारपणं निर्माण होतात. तर यासाठी वेळीच उपचार केले गेले म्हणजे मणक्याच्या ठिकाणचं पंचकर्म, इतर पंचकर्म, योग्य प्रमाणात व्यायाम करणे, पथ्य पाळणे आणि प्रॉपर आयुर्वेदिक ट्रीटमेंट घेतली, आजार योग्य वेळी आपल्याला बरे करता येतात किंवा ऑपरेशनपासून याची सुटका करता येते. पोटाचे आजार. आजकालच्या बिझी लाईफस्टाईलमुळे जेवणाच्या वेळा चुकतात, पटकन जेवावं याच्यासाठी फास्ट फूड आणि जंक फूड याचं प्रमाण आहारामध्ये जास्त घेतलं जातं. याच्यामुळे पचनाचं स्थिती खराब होते, पोट खराब होतं. याच्यामुळे गॅसेस, पोट फुगणे, पोट साफ न होणे, ॲसिडिटी होणे, तसेच पित्ताशयातले खडे होणे यासारखी बरीचशी लक्षणं दिसायला लागतात. त्याच्यासाठी पचन व्यवस्थित करण्यासाठी जी लागणारी औषधं असतात त्याचा वापर करणे, पथ्य पाळणे, योग्य प्रमाणात व्यायाम केले तर हे वेळीच आपल्याला ह्याच्यावर निवारण करता येतं. डायबेटिस. सगळ्यात जास्त जगातील डायबेटिस पेशंट भारतामध्ये आहेत. याचे कारण म्हणजे खाण्यापिण्याचा निकृष्ट दर्जा, व्यायाम न करणे आणि खूप प्रमाणात असणारा स्ट्रेस. यामुळे लिव्हरचं काम बिघडतं आणि लिव्हरचं काम बिघडलं की पॅनक्रियाचं काम बिघडतं. पॅनक्रियाचं काम बिघडलं की मग बीटा सेल्स आणि इन्शुलिन नीट तयार होत नाही. त्याच्यामुळे रक्तातली शुगर आणि HbA1c हे दिवसेंदिवस वाढायला लागतं. याच्यामुळे डायबिटीसच्या गोळ्या घेऊनही शुगर ही हाय लेवलला असते. हातापायांची जळजळ होणे, हातापायाला मुंग्या येणे, वजन अचानक उतरणे, त्याच्याबरोबर थकवा येणे, सतत अंग दुखत राहणे, तसेच शरीरावरच्या जखमा असतात त्या व्यवस्थित भरून न येणे, डायबेटिस फूडसारखी विशिष्ट लक्षणंही दिसून येतात. डायबेटीसवर उपाययोजना बघितली तर योग्य प्रमाणात व्यायाम करणे, आहार व्यवस्थित घेणे म्हणजे पथ्य पाळणे, जेवणातली शुगर असते ती पूर्ण प्रमाणात कमी करणे, त्याच्याबरोबर स्ट्रेस मॅनेजमेंट करणे, डायबेटिस आणि त्याचे साईड इफेक्ट जे शरीरावर असतात त्या अनुषंगाने जर आयुर्वेदिक औषधं वापरली तर मग वाढणारा हा HbA1c आहे हा पूर्णतः कमी करायला आपल्याला यश मिळून येते. लहान मुलांची उंची न वाढणे, शरीराची उंची न वाढण्यामागील जर प्रमुख कारण बघितलं लहान मुलांमध्ये तर ते जंत असतं, म्हणजे कृमी असतात. याच्यामुळे शरीराचं पोषण व्यवस्थित होत पचन बिघडते, त्याच्यासोबत भूक न लागणे, सतत चिडचिड करणे, अंथरुणात शू करणे, एकाग्रता तसेच इम्युनिटी कमी होणे यासारखी विशिष्ट लक्षणं दिसत राहतात. यावर जर आयुर्वेदिक औषधांनी व्यवस्थित डिवॉर्मिंग जर केलं, तसेच सायकलिंग, स्किपिंग सारखे योग्य व्यायाम जर केले गेले, तसेच उंचीसाठी लागणारी आवश्यक औषधं वापरली गेली तर उंचीही छान प्रमाणात वाढते आणि ही लक्षणंही सगळी नष्ट होतात.